Jarange Patil हे सर्वांना धमक्या देतात, ते कोणाला सोडत नाहीत, अशी प्रतिक्रिया ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी दिली आहे. Girish Mahajan फसवा आहे, मंत्रिपद भेटल्यामुळे तुम्ही उड्या मारू नका, असे वक्तव्य Manoj Jarange पाटील यांनी केले आहे. त्यावरती Girish Mahajan यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Girish Mahajan साहेब, तुम्ही किती डाव टाका, मी सुद्धा आरक्षणातला आणि त्याच्यातला बाप हे आणि मराठ्याचा जातवान क्षत्रिय मराठा आहे. तुम्हाला तीन चार बाऱ्या काय मंत्रीपद मिळालं तर तुम्ही उड्या काय हाणायला लागली? तुमच्या डोक्यात हवा घुसली, मस्ती घुसली त्या मंत्रीपदाची, पण तुम्हाला एक ध्यानात नाही, जामनेरमध्ये 1,36,000 कुणबी मराठ्यांचं मतदान आहे, ते शेवटी मराठे आहेत. तुमच्या सुद्धा धुऱ्यावर करू शकतो आम्ही.
जरांगे पाटील सगळ्यांना धमक्या देत आहेत, कोणाला सोडलं त्यांनी? त्यांनी सांगून टाकलं तर 288 जागा मी पाडेल. ठीक आहे, आमचं काम होतं आरक्षण द्यायचं, सरकारने आरक्षण दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे. आमचं सरकार असं आहे की त्यांनी या संदर्भामध्ये कुठे